सांगवी येथील ग्रामदैवत आनंदा मातेच्या यात्रेला परिसरातील नागरिकांनी हजारोंच्या संख्येने हजेरी लावली. मातेचे दर्शन आणि नवस पूजासाठी हजारो भाविकांनी रात्री उशिरापर्यंत एकच गर्दी केली होती. यात्रा उत्सवात लाखो रुपयांची उलाढाल झाली. शिरपूर तालुक्यातील सांगवी गावाचे ग्रामदैवत असलेल्या आनंदा मातेचा यात्रेउत्सव आदिवासी भागातील ही एकमेव मोठी यात्रा आहे. 2 दिवस चालणारी ही यात्रा बुधवार दिनांक 4 डिसेंबरपासून अरुणावती नदीपात्रात भरते. पंचायत समिती सदस्या प्रभाताई शिरसाट, सरपंच कणीलाल पावरा, उपसरपंच अरुणाबाई कोळी यांच्या हस्ते ग्रामदैवत आनंदा मातेची पूजा सकाळी 7 वाजता करण्यात आली. यात्रेनिमित्त भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नवसाला पावणारी देवी म्हणून ख्याती असल्याने भाविक नवस फेडण्यासाठी येत असतात. यात्रेत लहान मोठ्या व्यावसायिकांनी दुकाने थाटली होती.